मिळेल त्यांना तिथे विचारायचं. असं जायचं डायरेक्ट ह्या मेन रोडनी ना.
हां.
डायरेक्ट माचाळ.
धन्यवाद.
चलो चलो.
चलो.
आम्ही आज असंच फ्री आम्ही माचाला जाऊया म्हणून. आणि अशा तऱ्हेने हा आमचा सागर निमदेवाडीतला म्हणाला जाऊया म्हणजे जाऊयात. आणि आमचे पाठचे हेवी ड्रायव्हर विशाल बांदकर अशा तऱ्हेने येत आहे हळूहळू. आणि हा रवी दाडव्याचा पोरगा आहे, त्याची ती गाडी आहे, भांडून भांडून आणला नाही रांडेच्या. हा बघा, मी तुम्हाला दाखवतो. रवी दाडव्याचा पोरगा आहे, एक गंगाराम लोकमचा आहे आणि एक सुरेश लोकम पोटियाचा एक पोरगा आहे.
नुसते राहते.
हे तिघं असं आहेत. आणि गंग्याचा पोरगा गाडी चालवतोय पाटून. हे हा रवी दाडव्याचा, हे असे पोर आहेत सगळे टॉर बी. आणि आम्हाला बघा त्या डोंगरात आरपार जायचं. अशा तऱ्हेने आम्ही निघालोय. काशी गेली वनवाशी गेली. आणि हा माणूस आमच्याकडे घुरघुरून बघत होता. पण अतिशय सुंदर असं रम्य असं वातावरण निसर्गामध्ये आमच्या कोकणात आहे, लपलेलं आहे ते पण तुम्ही बघू शकता. वर ढग बी किती आमची वाट बघत आहे बघा. येताना तुम्ही सावध या, नाही तर आमची व्हिडिओ बघून यशीवच धावत ना. आहे इथं गणपती. रस्त्याने न जाता तुम्ही हा वरच्या बाजूला जो रस्ता आहे, ही दोन घरं आहेत, ह्या बाजूने जो रस्ता जातोय त्या रस्त्याने तुम्ही या, म्हणजे कसं तुम्हाला समजेल आमच्या व्हिडिओ माध्यमातून. आमचा हा एकच प्लॅन असतो,
माहित नसलं तरी चालेल, पण जायचं.
पण येताना फुल पेट्रोलची टाकी फुल. चला आता आम्ही तुम्हाला आता पुढं भेटतो तुम्हाला. चालेल, फायनली आम्ही आलोय माचाला, पोचलोच आहे आता. चालू कर, वरण कर, डोक्यावर न धर, दोन हातान धर, मग हलणार. बारक्या नाही गेले इकडेच ना.
हा खडबडीत रस्ता आला.
भाग्यवान तिची आम्ही लेकर, भाग्यवान तिची आम्ही लेकर, भाग्यवान तिची आम्ही लेकर.
ते चला.
चालत जायचं वाटतं.
ते चालत जायचं आहे.
हा. हा.
चालत जायचं आहे.
कुठे? हा, लय लांब आहे वाटते.
चल, आता आलेलो आहे तो. ह्या काय गाड्या तू?
दुसरा माणसं कुठं आहे तो? हा बघ.
कुठं काय करता माती?
अर्धा इशाराने येईल का आणि हा चला.
मग विशाल पण जायलाच माहिती आहे तुला.
ड्रायव्हिंग बेकार आहे. आपण कशी तरी पडल्या पाहिजे. बघ काय आहे ते. इथं काय असतं? इथं जमलं ना तर त्याला पुढे जमल. चालत जायचं काही कमी आहे का इथं? हा.
परत विशालगडला जायचं आपल्याला.
काय रे? या खालच्यापेक्षा रस्ता चांगला आहे. आता माणसं आली किती लवकर.
ते माणसं गेली.
लवकर ह्याच्यात म्हणा ब्रेक. आमचे मित्र आताच इथे आगमन झालंय. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. फायनली आम्ही आलोय माचाळला.
Bye bye Machal, bye bye Machal, bye bye Machal.